जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसानं थैमान घातलंय. यामुळे जिल्ह्यातील धरण साठ्यात कमालीची वाढ झाली आहे. यात टेमघर, वरसगाव, पानशेत, खडकवासला या धरण साखळीत पंच्याऐंशी पूर्णांक एकोणसाठ टक्के पाणीसाठा उपलब्ध झालाय. त्यामुळे खडकवासला धरणातून तब्बल बावीस हजार आठशे ऐंशी क्युसेकनं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. पाण्याचा विसर्ग आणखीन वाढल्यास पुन्हा घरात पाणी शिरेल या भीतीने नदीकाठी राहणाऱ्या पुणेकरांची धडधड वाढली आहे. चारही धरणांच्या पाणलोट क्षेत्रात जुलैअखेर दमदार पाऊस होत असल्यानं शहराला पिण्याच्या पाण्याची सोय झाली आहे. मात्र दमदार पावसामुळे पुण्यातील जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र आहे. खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं बाबा भिडे पूल पुन्हा एकदा पाण्याखाली गेलाय. त्यामुळे या परिसरातील रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलाय. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुळामुठा नदी पात्रात सोमवारी सकाळी नऊ वाजता बावीस हजार आठशे ऐंशी क्युसेकनं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. पावसाच्या प्रमाणानुसार विसर्ग कमी अधिक करण्याची शक्यता वर्तवली जाते. नागरिकांनी नदीपात्रात उतरू नये. नदीपात्रात काही तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवण्यात यावी अशा सूचना प्रशासनानं दिल्या आहेत.